Hello friends, आम्ही चाललो आहोत नाशिकहून पंढरपूरला. खूप दिवसापासून इच्छा होती पंढरपूरला जाण्याची, ती इच्छा आज पूर्ण होते. नाशिक ते पंढरपूर 342 किलोमीटर अंतर आहे. आपण नाशिक ते पंढरपूर प्रवास ट्रॅव्हल्स, बस तसेच ट्रेननेही करू शकतो. आपण जर बसने प्रवास करत असाल तर महामार्ग बस स्टँड नाशिकमधून आपणास सकाळी व संध्याकाळी बस उपलब्ध आहे. संध्याकाळी ही बस 6:30ला येते. कधीकधी ट्रॅफिकमुळे या बसला उशीरही होतो, पण सकाळी वेळेवर पोहोचता येईल यासाठी रात्रीचा प्रवास करतोय. तसेच महामार्ग बस स्थानकाला लागूनच आपणास ट्रॅव्हल्सही उपलब्ध आहेत. त्या साधारणतः 800 ते 1000च्या दरम्यान तिकीट घेतात. आता पोहोचलो बस स्टँडवरती. प्रवासामध्ये खाण्यासाठी काही स्नॅक्स, पाणी बॉटल सोबत घेतली. नाशिक पंढरपूर बस आली आहे. जास्त गर्दी नाही आहे, पण सीट मात्र शेवटचं भेटते आपल्याला. नाशिक ते पंढरपूर तिकीट 550 आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे की महिलांना 50% सूट आहे. आपण जर ट्रेनने जाण्याचा विचार करत असाल तर दादर ते पंढरपूर ट्रेन उपलब्ध आहे. त्याचे डिटेल्स मी तुम्हाला इथे वरती देत आहे. महामार्ग बस स्टँडवरून बस थोडी पुढे निघताच बसमध्ये बिघाड झाल्याने आपला प्रवास 1.5 तास उशिरा होतोय. बस जेवणासाठी मध्ये स्टॉपही घेते. आम्ही घरूनच जेवण करून आल्यामुळे आम्ही फक्त येथे चहा घेतला आणि पुढील प्रवासाला लागलो. आपण पोहोचलो पंढरपूर बस स्टँडवरती आणि आता वाजले आहे सकाळचे 5:30. आपण बघू शकता बस स्टँड हे बऱ्यापैकी मोठं आहे, पण येथे पाहिजे तशी स्वच्छता नाही आहे. येथेच फ्रेश होऊन चहा घेतला व चंद्रभागेकडे पायी निघालो. रस्त्यात आपणास वारकऱ्यांच्या प्रतिकृतीचंही दर्शन घडतं. छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि त्या चौकाला लागूनच पुढे श्रीकृष्णाचेही मंदिर आहे. त्याचे दर्शन घेऊन आम्ही पुढे चंद्रभागेकडे निघालो. आता आपण आलो आहोत चंद्रभागेच्या तीरी. भीमाशंकरपासून उगम पावणारी भीमा, त्यासोबत माऊलींची इंद्रायणी, त्यासोबत भामा आणि नीरा सोबत घेऊन चंद्राकृती वळसा घालते. त्यामुळे या नदीला चंद्रभागा असे नाव पडले आहे. विठ्ठलाचे दर्शन घेण्याआधी श्रीभक्त पुंडलिकाचे दर्शन घेतले जाते. त्यामुळे आम्ही प्रथम आंघोळ करून नंतर भक्त पुंडलिकाच्या दर्शनाला निघालो.
एकदा श्री पांडुरंग श्री भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी आले होते. भक्त पुंडलिक हे आईवडिलांच्या सेवेत मग्न होते. भक्त पुंडलिकाने श्री पांडुरंगाला उभे राहण्यासाठी वीट दिली. आजही पांडुरंग या विटेवर उभे आहेत. श्री विठ्ठलाला विटेवर उभे राहण्याचं सामर्थ्य पुंडलिकाच्या भक्तीमध्ये होतं, म्हणून श्रीहरीच्या आधी पुंडलिकाला स्थान दिले आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना इंग्रजांनी 2 जानेवारी 1848 रोजी याच ठिकाणी अटक केलेली होती. तुळशी माळेचे मणी कसे बनवतात हे आपण बघू शकता. कसं सुंदर असं काम केलं जातं. मणी कसे बनवले जातात हे पहिल्यांदा बघतोय मी. अतिशय सुंदर असं बारीक नक्षीकाम केलं जातं. वेगवेगळ्या प्रकारच्या तुळशीच्या माळा येथे आपणास दिसत आहे. खूप सारे प्रकार या माळांचे. श्री पुंडलिकाचे दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो आहोत श्रीहरीच्या दर्शनाला. येथून वरती गेल्यानंतर श्रीहरीचे मंदिर लागते. त्या अगोदर आपणास द्वारकाधीश मंदिर लागते, तेथेही दर्शन घेतले. समोरच श्रीराम मंदिर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर संत चोखामेळा यांची समाधी आहे. या समाधीचं दर्शन घेऊन संत नामदेवांच्या भेटीला निघतो. संत नामदेव हे विठ्ठलाचे आवडते भक्त. श्री विठ्ठल चरणी कायम असावं अशी त्यांची इच्छा होती, म्हणून नामदेवांचे दर्शन घेऊन पायरीवर पाय न ठेवता मंदिरात जातो. श्रीहरीच्या दर्शनासाठी आपण मुखदर्शन व चरणस्पर्श दर्शन करू शकतो. चरणस्पर्श दर्शनासाठी वेगळी लाईन, तसेच मुखदर्शन घ्यायचे असेल तर संत नामदेवांच्या पायरीपासून लाईन आहे. आम्ही चरणस्पर्श दर्शन करण्यासाठी लाईनमध्ये लागलो.
मंदिरात फोन नेण्यास मनाई आहे. मनापासून विठ्ठल दर्शन घेतले. विठ्ठलाचे रूप अजूनही डोळ्यासमोरून हलत नाही. काय सांगू तुम्हाला विठुरायाचे ते रूप. कमरेवर हात ठेवलेला विठुराया युगेनयुगे याच विटेवर उभा आहे. विठुरायाची ही मूर्ती स्वयंभू असून वालुकामय शिळेची आहे. विठुरायाच्या मस्तकी मुकुटासारखी उंच कंगोरेदार टोपी आहे. कपाळी चंदनाचा टिळा आणि कानात मकरकुंडले तसेच गळ्यात कौस्तुभमणी आहे. पाठीवर शिंके असून हृदयस्थानी श्रीवत्सलांछन आहे. दोन्ही दंडावर अंगद असून मनगटावर मणिबंध आहे. उजव्या हातात कमळाचे देठ तर डाव्या हातात शंख आहे. छातीवर भृगुऋषींनी पादस्पर्श केलेली खूण आहे. कमरेला वस्त्र आणि वस्त्रांचे सोगा पावलांपर्यंत आहे. डाव्या पायावर मुक्तकेशी दासीने बोट लावलेली खूण आहे तर पायाखाली दगडी वीट आहे. असं हे विठ्ठलाचं रूप आहे. हे समोर दर्शन घेतल्यावरच त्याची अनुभूती येते. विठ्ठलाचे दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो ते रुक्मिणी मातेचे दर्शन घेण्यासाठी. रुक्मिणी मातेचे मंदिर हे श्री विठ्ठल मंदिराच्या मागच्या बाजूने आहे. उंच असं चौथऱ्यावर रुक्मिणी मातेची पूर्वानुभूती मूर्ती आहे. देवीचे हात हे श्री विठ्ठलाप्रमाणेच कमरेवर आहेत. प्रसन्न असं रुक्मिणी मातेचं रूप देखणं आहे. रुक्मिणी मातेचे दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो. विशेष म्हणजे मूर्तीला स्पर्श करून दर्शन घेता येणारी विठ्ठलाची ही एकमेव मूर्ती होय. आषाढी एकादशी किंवा गर्दीच्या वेळी कित्येक भाविकांचे दर्शन होत नाही, त्यावेळी भाविक कळसाचे दर्शन घेऊन समाधान मानतात. विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन करून झाल्यानंतर आम्ही इस्कॉन मंदिराला भेट देण्याचे ठरवले. इस्कॉन मंदिर हे विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच आपणास येथे जाण्यासाठी ऑटो तसेच चंद्रभागेमधून बोट पण उपलब्ध आहे. आम्ही मात्र बोटीने जाण्याचा निर्णय घेतला. बोटीने एकाचे साधारणतः 100 रुपये घेतात व ते आपल्याला परत रिटर्न घेऊनही येतात. पण थोडी बार्गेनिंग जर केली तर ते साधारणतः 60 ते 70 रुपये घेतात. चंद्रभागा नदीच्या पूर्वेला इस्कॉन मंदिर आहे. हे भारतातील अनेक इस्कॉन मंदिरांपैकी एक आहे. 1980च्या दशकाच्या सुरुवातीस स्थापित इस्कॉन मंदिर मुख्य विठ्ठल मंदिराच्या तुलनेने चंद्रभागा नदीच्या उलट बाजूस वसलेले आहे. हे मंदिर भगवान कृष्णाला समर्पित असून श्री राधा पंढरीनाथ मंदिर म्हणूनही ओळखले जाते. मंदिर मोठे असून परिसर अतिशय शांत आहे.
मंदिराला लागूनच मोठा सभामंडप व बाग आहे. मंदिराच्या बाजूला भाजीपाला व फुलांचे मळे असून प्रसादासाठी भाजीपाला वापरला जातो. येथे एक गोशाळा आहे आणि तेथे भारतीय गायी आहेत आणि दूध मिठाई बनवण्यासाठी वापरले जाते, जे इस्कॉनद्वारे चालवले जाणाऱ्या रेस्टॉरंटमध्ये विकले जाते. मंदिराच्या गर्भगृहात भगवान कृष्ण आणि राधा राणीच्या सुंदर अशा मूर्ती आहेत.
परमेश्वराच्या नामाशिवाय कुठेही नाही. आणि म्हणून नावाला जे महत्व आहे ते नाम आहे, तुझे नाम किती गोड, आणि त्या गोड नामामध्ये आम्हाला रमून गेल्यानंतर.
इस्कॉन परिसरात चैतन्य महाप्रभू, नित्यानंद आणि विश्वरूप प्रभू यांच्या पादुका दर्शनही आपणास घेता येते. आपण बघू शकता, एक छोटंसं गार्डन आहे आतमध्ये व येथे आपणास पादुकांचं दर्शन घेता येईल. श्री चैतन्य महाप्रभू, नित्यानंद आणि विश्वरूप प्रभू यांच्या पाऊलखुणा. मंदिरात आपणास दररोज दुपारी 12 ते 2 जेवणही मिळते. आम्ही एकादशीच्या दिवशी गेल्यामुळे आम्हास खिचडीचा प्रसाद तिथे मिळाला.
1.5 ते 2 तास इस्कॉन मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो पुढील दर्शनाला. मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावर विष्णुपद हे ठिकाण आहे. चंद्रभागेच्या तीरावरून बोटीने आपण विष्णुपद मंदिराकडे जाऊ शकतो. तसेच रिक्षा, टांगा यानेही आपण विष्णुपद मंदिराकडे जाऊ शकतो. आम्ही तर टांग्याची सवारी करून विष्णुपद मंदिराचं दर्शन घेतलं. आता पोहोचलोय विष्णुपद मंदिराकडे. विष्णुपद मंदिराकडे जाण्या अगोदरच सुळाचं पाणी झालेलं ठिकाण लागतं. संत जनाबाई यांच्यावर देवाचे दागिने चोरण्याचा आरोप होता. शिक्षा म्हणून त्यांना सुळावर चढवायचं होतं, पण निर्दोष असलेल्या जनाबाईंनी पांडुरंगाचा धावा केला आणि पांडुरंगाच्या कृपेने सुळाचं पाणी झालं, अशी आख्यायिका आहे. समोरच आपणास विष्णुपद मंदिरही दिसत आहे. चंद्रभागेच्या नदीच्या काठी 16 दगडी खांबावर उभे असलेले हे मंदिर म्हणजेच विष्णुपद मंदिर. असं म्हटलं जातं की श्रीकृष्ण हे रुसलेल्या रुक्मिणी मातेच्या शोधात आले, सोबत गाई गोपाळही होते आणि ते ज्या ठिकाणी थांबले त्या दगडी शिळेवर श्रीकृष्ण आणि गाई गोपाळांच्या ठसे उमटले आहे. या मंदिराला एका अष्टकोनी शिळेवर वेगवेगळी चिन्हे आहेत. यात श्री विष्णूचे समचरण, श्रीकृष्ण परमात्माचे देवडाचरण, श्रीकृष्णाची बासरी व लोण्याची वाटी, त्याचबरोबर गाई गोपाळांचे पावलांचे ठसे. समोरच आपणास हनुमानाचीही मूर्ती दिसते. विष्णुपद मंदिरापासून आपल्याला हे नारदाचं मंदिर दिसतंय. हे मंदिर 12ही महिने पाण्याखाली असतं आणि शेजारी शिवलिंगही आहे, हे पाण्याखाली असते. विष्णुपद मंदिरापासून बोटही मिळते. ही बोट नारद मंदिराला फेरी मारून आपणास आणते. असंही म्हटलं जातं की पांडुरंग हे चातुर्मासात भक्तांना दर्शन देऊन थकलेले असतात, म्हणून श्री पांडुरंग हे संपूर्ण मार्गशीर्ष महिना या निसर्गरम्य वातावरणात वेळ घालवतात. भिंगरी या पक्षाने विष्णुपद मंदिराला हजारो घरे बांधली आहेत. या पक्षाची प्रदेशानुसार अनेक नावे आहेत, जसं तारवाली, पाकोळी, भिंगरी, लिशरा, माळभिंगरी. कुंभारा लक्ष्मी मातीच्या भांड्यासारखी घरटी बनवतो म्हणून या पक्षाला भांडीही म्हणतात. या पक्षाला पाणथळे खूप आवडतात. गोपाळपूरमध्ये प्रथमतः आपणास रिद्धी सिद्धी गणेशाचे दर्शन घेऊन गोपाळपूर मंदिराचे दर्शन घ्यावे लागते. विष्णुपद मंदिरापासून गोपाळपूर अर्धा किलोमीटर अंतरावर आहे.
मंदिराच्या पायथ्याला संत जनाबाई यांच्या ताकाचे डेरा आहे. हे मंदिर एकदम असं भक्कम किल्ल्यासारखं दिसतं. या मंदिरातील मुख्य मंदिर गोपाळकृष्ण यांचे आहे. तसेच संत जनाबाई यांचे भूमिगत असे मंदिर आहे. यात संत जनाबाई यांचा संसार बघायला मिळतो. चूल, घाडगे, मडगे, तवा जाते असे बघायला मिळतं. गोपाळपूरमधील दर्शन घेऊन आपण पोचलो गजानन महाराजांच्या मठामध्ये. गजानन महाराज मठ विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून 500 मीटर अंतरावर आहे. आपण येथे चालत येऊ शकतो. आपणास इथे मधोमध पंढरीच्या वारकरीचे हुबेहूब प्रतिकृती दिसते. वारकरी प्रतिकृतीच्या उजव्या बाजूला रूम बुकिंगचे कार्यालय आहे. येथे फक्त ऑनलाईन बुकिंग होते, त्यामुळे बुकिंगसाठी आपणास येथे प्रत्यक्ष लाईनमध्ये राहावे लागेल. येथे आपणास AC, non AC rooms उपलब्ध आहेत. साधारणतः 3 मजली इमारत आहे. विशेष म्हणजे 70 रुपयांमध्ये कॉमन हॉलमध्येही आपण राहू शकता. नॉन AC rooms 3 लोकांसाठी 350, 4 ते 5 लोकांसाठी 450, तसेच AC rooms 3 लोकांसाठी 800, 4 ते 5 लोकांसाठी 950 असे दर आकारले जातात. रूम बुकिंगसाठी प्रत्येकाचे ओरिजिनल आधार कार्ड सोबत असणे गरजेचे आहे, त्यामुळे आधार कार्ड सोबत ठेवा. येथे प्रत्यक्ष येऊनच रूम बुकिंग करावी लागते. तसेच येथे सकाळी 6 ते 9पर्यंत नाश्ता मिळतो. नाश्त्याला फक्त 10 रुपये आकारले जातात. तसेच सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत तसेच संध्याकाळी 7:30 ते 12पर्यंत जेवणाची व्यवस्था असते. जेवण आपणास फक्त 60 रुपयांमध्ये येथे उपलब्ध आहे. राधाकृष्णाच्या सुंदर मूर्तीचेही आपणास येथे दर्शन घडते. गजानन महाराजांचे सुंदर असे मंदिर पण आपणास बघावयास मिळते. गजानन महाराजांचा मठ बघून झाल्यानंतर आम्ही पोचलो तनपुरे महाराजांच्या मठात. तनपुरे महाराजांचा मठाचे बांधकाम पुरातन आहे. मठामध्ये संत तनपुरे महाराजांची मूर्ती आहे. श्री संत तनपुरे महाराज यांचा अतिशय विलोभनीय मठ आहे. विशेष म्हणजे येथे 12 ज्योतिर्लिंगाची स्थापना केली आहे. मठ अतिशय सुंदर आणि भव्य आहे. पंढरपूरमध्ये तुम्ही याल तेव्हा या मठाला अवश्य भेट द्या.
Like करा. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपला चॅनल राजरेखाच वर्ल्डला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.